Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर लास्टपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आज बनवणार आहे झणझणीत अशी भेळ. तर मी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि प्लस त्याच्यामध्ये मी कुठली चटणी वगैरे वापरणार वापर करणार नाही आहे. तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. तर चला, तर त्या दिवशी आणली होती पप्पांनी पेठेमधून भेळ, चिवडा आणि लाया आणल्या होत्या. तर मी बोललं चला आता आपण मस्तपैकी अशी झणझणीत भेळ करूया आणि सगळ्यांनाच आवडते. तुम्हाला आवडते का नक्कीच कमेंट करून सांगा. तर सगळ्यात आधी मी ना प्लेटमध्ये एका सगळ्या लाह्या काढून घेतल्या जेवढ्या हव्या तेवढ्या, आणि त्याच्यानंतर ना थोडंसं फरसण पण घेतलं. त्याच्यामध्ये पापड्या भरपूर होत्या, तर मला काय पापड्या आवडत नाही, थोड्याशा पापड्या आणि मिक्स असं हे होतं भेळ असा चिवडा होता. तर मी तो पाहिजे तितका टाकला. त्याच्यानंतरनं मी एका ताटामध्ये घेतलं होतं, तर ते मिक्स केलं पूर्ण. मिक्स केल्यानंतर ना आपल्याला सगळ्यात आधी सगळं कांदा टमॅटो वगैरे टाकायचा नाही आहे, पहिला सगळ्यात आधी ना मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण सगळं सगळ्या वस्तू कांदा टमॅटो लिंबू कोथिंबीर मिरच्या वगैरे जे पण पाहिजे ते पहिलं कापून घ्यायचं आहे. तर मी सगळ्यात आधी कांदा कापून घेत होते. तर कांदा असा बारीक कापून घ्यायचा आहे, असा मोठा मोठा कापून घ्यायचा नाही आहे. तर मी चांगला त्याला बारीक कापलेला कापत कापून घेते. त्याच्यानंतर ना मी लाल असा टमॅटो घेतलेला आहे, तो पण मी असा बारीक कापून घेणार आहे. तर तुम्हाला कुठली भेळ खायला आवडते, ओली भेळ खायला आवडते का मटकी भेळ खायला आवडते, तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर मी कांदा आणि तीन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक आणि रसाळ लिंबू घेतलेला आहे. तर भेळीमध्ये पण भरपूर सारे प्रकार येतात. तर कोणाला ओळी ओली भेळ आवड आवडते, कोणाला मक मटकी भेळ आवडते, कोणाला साधी भेळ आवडते. तर माझ्याकडं मटकी नव्हती आणि प्लस चटणी पण नव्हती, तर मी साधीच भेळ केली होती. पण साधी भेळ पण खूप छान लागते आणि गावाला तर नॉर्मली साधी भेळच करून खातात, ती पण खूप टेस्टी लागते. तर नक्की करून बघा तुम्ही अशी भेळ. तर मी आता बारीक असा टमॅटो कापून घेतलेला आहे, मोठा मोठा टमॅटो कापून नाही घ्यायचा आहे. तर अर्ध लिंबू पण कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना आपण आपण भेळेमध्ये लव म्हणजे कापल्या कापल्या टाकून घ्यायचं नाही, कारण की भेळ आपली सॉगी होईल, अशी कुरकुरीत लागणार नाही भेळ खायला. म्हणून मी कुठलीच वस्तू पहिला टाकलेली नाही आहे. सगळं पहिला कापून घ्यायचं आहे, रेडी करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण सगळं मिक्स करायचं आहे. तर मी सग तुम्ही बघू शकता मी सगळं कापून घेतले, टमॅटो, कांदा, मिरची आणि कोथिंबीर आणि लिंबू. तर आता मी सगळ्यात आधी कांदा का टाकून घेणार आहे. कांदा पण असा फोडून घ्यायचा आहे.
तर कोथिंबीर, टमॅटो वगैरे मी सगळं टाकून घेतलेलं आहे. मग ते छान असं मिक्स करून घेणार आहे. तर भेळ अशी खूप कलरफुल होणार आहे. त्याच्यामध्ये सगळे कलर्स दिसत आहे आणि खूप सुंदर अशी दिसणार आहे. दिसायला पण छान आहे आणि खायला पण चविष्ट लागणार आहे. तर तर नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं असेल भेळ बघून. तर माझ्या तर मला तर असं वाटतंय मी कधी कर बनवते आणि कधी खाते. तर तुम्हाला पण आवडले असेल तर नक्की तुम्ही घरी तुमच्या ट्राय करा आणि करून बघा आणि मला नक्की सांगा की कशी लागली. त्याच्यामध्ये मी फक्त थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. तर चाट मसाला जास्त काय टाकायचा नाही आहे, थोडासाच टाकला आहे चवीनुसार, असं चटपटीत लागेल असं. तर मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी लिंबू पिळून घेते लास्टला आणि मस्तपैकी त्याला मिक्स करून घेते. तर खूप छान वाटत आहे मला. तर मी फायनली त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसत आहे. तर तर माझी भेळ रेडी आहे खाण्यासाठी. तर आता मी मस्तपैकी खाऊन बघणार आहे कशी झालेली आहे आणि तुम्हाला पण सांगणार आहे कशी झालेली आहे. तर खूप छान झालेले आहे, माइंड ब्लोईंग आणि खरंच खूप छान टेस्ट आलेली आहे. तुम्ही पण नक्की करा. बघताय काय, लवकरात लवकर सगळं सामान आणा, नक्की करा आणि करून मला नक्की सांगा की कशी लागते आहे भेळ खायला. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या. Bye bye.